नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे एकनाथ शिंदेंचं नेहमीच कौतुक करतात. एकनाथ शिंदे चांगले माणूस आहेत, गरिबांची जाण आहे वगैरे वगैरे. आणि या कौतुकाने अनेक जण या निष्कर्षावर येतात की मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एकनाथ शिंदेंचा पाठिंबा आहे का? हा एक मुद्दा असा विचारला जाऊ शकतो. आणि अनेक जण असाही प्रश्न विचारतात की असं काय आहे की मनोज जरांगे या सरकारमधल्या फडणवीसांना शिव्या घालतात आणि शिंदेंना चांगलं म्हणतात. मागच्या वेळी सुद्धा जेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते तेव्हा फडणवीसांना आईमाईवर शिव्या घालत जरांगे सागर बंगल्याकडे निघालेले होते. त्यावेळी वर्षा बंगल्याकडे निघालेले नव्हते, सागर बंगल्याकडे निघालेले होते. मग साहजिकपणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जरांगेंची बाजू एकनाथ शिंदेकडे जास्त दिसते आणि फडणवीसांचा विरोध दिसतो. अर्थात जातीचं प्रेम म्हणून हे असू शकतं असं आम्हाला वाटलं होतं. पहिल्यांदा तुम्हाला ऐकायचंय ते शिंदेंविषयी कसं चांगलं बोलतात ते
शिंदे साहेब माणूस म्हणजे खरा आहे, साथ देतो, जनतेची वेदना समजून घेतो माणूस तो, गोरगरिबांचे दुःखाचे जाण असणारा माणूस आहे. सत्तेपेक्षा गोरगरीब जनतेच्या दुःखाला महत्व देणारा माणूस म्हणजे एकनाथ शिंदे साहेब.
ऐकलं. यावरून मी कोणत्या निष्कर्षावर जात नाहीये, मी कोणावर आरोप टाकत नाहीये, काही बोलत नाहीये. हा, आणखी एक गोष्ट यात महत्वाची आहे, ते म्हणजे संदीपान भुमरे यांचे जवळचे नातलग डॉक्टर आहेत, त्यांचं गॅलेक्सी हॉस्पिटल आहे आणि या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्येच मनोज जरांगेंच्यावरती उपचार होतात, दुसरीकडे कुठून नाही. म्हणजे काही झालं की ते गॅलेक्सी हॉस्पिटलला ऍडमिट होतात. भुमरेंचे आणि मनोज जरांगेंचे उत्तम संबंध आहेत हे वेगळं सांगायला नको. त्यामुळं महायुतीत असूनही विलास भुमरे आमदार असताना जरांगेंना भेटायला थेट आंदोलनस्थळी गेले होते हे विसरून चालणार नाही. आणि विलास भुमरे, संदीपान भुमरे हे दोघेही एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे आमदार आणि खासदार आहेत हे पण विसरून चालणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पक्षाची ही जवळीक आपल्याला दिसते. निष्कर्षावर मी कोणत्याही येत नाहीये, फक्त अंतस्थ काही घडतंय का हे बघायला पाहिजे. आता या जवळीकतेतून ठीक आहे, पाहुणे संबंध असतात, हॉस्पिटल असतं, ते बघावं लागतं, इथपर्यंत सगळं ठीक आहे. उदय सामंत सातत्यानं मनोज जरांगेंना भेटतात.
आता मात्र इथे कनेक्शन्स जरा डळमळायला लागतात. ठीक आहे म्हणतो ना मी, म्हणजे भुमरे काय किंवा अजून कोणी काय यांचे सोयर संबंध असू शकतात जरांगे सोबतचे, पण उदय सामंत मुळात ब्राह्मण, ते आमदार कोकणातले, मंत्री उद्योग विभागाचे, म्हणजे मनोज जरांगेंचा मागण्याशी उद्योग विभागाचा काही संबंध येईल ही शक्यता नाही. भौगोलिकदृष्ट्या ते खूप लांब, कोकणातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र नको आहे, त्यामुळे तो एक वेगळा विरोध आहे कुणबी प्रमाणपत्राचा. अनेक जण मलाही स्पष्टपणे बोलत असतात, राजन घागच्या सारखी कार्यकर्ते तर आम्हाला कुणबी नको आहे हे स्पष्टपणे सांगतात. या कोकणातल्या माणसांना कुणबी नको असताना संबंध नसलेले उदय सामंत मराठवाड्यात येतात तेच जरांगेंना भेटायला किंवा आल्यावर जरांगेंना भेटल्याशिवाय जात नाहीत. आणि हे ब्राह्मण उदय सामंत, जरांगेंना भेटणारे उदय सामंत शिंदेच्या सेनेचे मंत्री असतात. थोडंसं इथे पहिलं सोयरिकीचं, सगळ्या सोयऱ्यांचं कॅल्क्युलेशन बिघडू लागतं. इथपर्यंत ठीक आहे. पश्चिम महाराष्ट्रातले एक मंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या आईचा उच्चार झाला जरांगेंच्या तोंडून, तेव्हा त्याचा विरोध करण्याऐवजी जरांगेंची भाषा मराठवाडी आहे असं सांगायला पुढे येतात. तो बाईट तुम्हाला मी ऐकवतो.
मराठवाड्यामधली किंवा त्या विभागामधली किंवा माननीय मनोजदादांची सुद्धा बोलण्याची शैली जर आपण बघितली तर आपण बघता ती नेहमीच अशा पद्धतीनं, म्हणजे त्यांचं थोडं ग्रामीण बाजातलं ग्रामीण बाज असणारं बोलणं आहे. त्यामुळे बोलण्याच्या ओघात कदाचित त्यांना तसं बोलायचं नव्हतं पण ते बोलून गेले. पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा ते लगेच म्हणले मी माफी मागतो, मला मला असं बोलायचं नव्हतं, जर माझ्याकडनं चुकून शब्द गेला तो शब्दसुद्धा त्यांनी मागं घेतला. त्यामुळे त्यांनी झालेली चूक दुरुस्त केलेली आहे.
ऐकलं? हे शंभूराज देसाई, त्यांची भाषाच मराठवाडी आहे, ग्रामीण भाषा आहे वगैरे वगैरे, या सगळ्या शब्दांचा प्रयोग ते करतात. हा, अजून आपण कोणत्या निष्कर्षावर येत नाहीयेत. म्हणजे महायुती सरकारमध्येच एकमेकात फाटलंय आणि हे एकमेकांचीच वाजवायला निघालेत अशा निष्कर्षावर आपण येत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट, यात मी जरांगेंवर टीका करत नाहीये, त्यामुळे उगाच जरांगेंच्या विरोधात बोललो असं कोणी समजायचं कारण नाही. मी शिंदेंवरही टीका करत नाहीये, त्यामुळे शिंदेंच्या विरोधात बोललो म्हणण्याचं सुद्धा कारण नाही. शंभूराज देसाई जरांगेंच्या भाषेचं समर्थन करतात. उदय सामंत वारंवार भेटायला येतात. भुमरे परिवार त्यांच्या आरोग्याची काळजी घेतो. हे सगळे शिंदेंच्या सेनेचे असतात. बरं, आणखी एक, शिरसाट नावाचे एक मंत्री आहेत, संजय शिरसाट, ज्या मंत्र्यांना म्हणजे मध्येच एकदा जरांगेंनी एकनाथ शिंदेंना सुद्धा वाईट बोलले होते, टीका केली होती, तेव्हा ते शिंदे साहेबांवरही टीका करतात असं सांगणारा फोन शिरसाटांना केला होता. तेव्हा शिरसाटांनी दिलेलं उत्तर फार मजेशीर आहे. ते म्हणाले होते, म्हणूनच तर आपण त्याला आता मदत करायचं थांबलोत ना. जरा ते ऐका.
हॅलो.
शिरसाट साहेब, काय झालं माहितीये का?
हम्म.
तुम्ही तुम्हाला एक व्हॉट्सअपवर एक लिंक टाकतो बरं का, किंवा एक व्हिडिओ टाकतो की जरांगे काय म्हणला माहितीये का, की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे,
हम्म.
ही जनतेची इच्छा आहे,
हम्म.
ही जनतेची इच्छा आहे असं तो बोलला.
हम्म.
हे शिंदे साहेबांना कळायला नाही पाहिजे का?
हम्म. हम्म.
हा, डबल गेम खेळू राहिला, ही जनतेची इच्छा आहे असं बोलतो तो बोलू राहिला.
म्हणून आपण आता त्याला जास्त हे करत नाहीये, तर तो काय करतो काय नाही आम्ही लक्ष देत नाही आता त्याच्यावर.
हा, एकीकडून शिंदे साहेब त्याला काय म्हणले,
आपण त्याच्याकडे लक्ष देऊ द्यायचं नाही सर. आता तुम्ही त्याच्या आठ दहा दिवस त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तर कळेल नंतर.
अहो लक्ष दिलंच नाही आपण, लक्ष दिलंच नाही. हा, आता राज तो तो काय म्हणतो राज आणि उद्धव एक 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 सेकंद आहे का फक्त.
ठीक आहे, मी बोलतो आता. मी दुसरीकडे कुठे बसलोय, मी कुठेतरी बसलेलो आहे आता, मी नंतर बोलतो.
ऐकलं? म्हणजे शिंदेंच्याकडून किंवा शिंदेंच्या शिवसेनेकडून एक मदतीचा हात जरांगेंना दिला जात होता, किंबहुना आहे असं म्हणावं लागेल. अजूनही आपण कोणत्या निष्कर्षावर यायचं नाही. हा, म्हणजे हे असंच आहे असं म्हणायचं नाही. असं म्हणणं म्हणजे त्रासदायक ठरेल ते. गंमत अशी आहे की टीव्ही चॅनलवाले Mumbai मध्ये या आंदोलकांच्या मुलाखती घेत होते. म्हणजे काय, कसे आलात, कुठून आलात, काय आलात, काय व्यवस्था आहे. विशेषतः महिलांना विचारावं लागेल ना की तुमची बाकीची व्यवस्था काय आहे, राहणार कुठे आहात, खाणार काय आहात, आझाद मैदानावर तर चिखल झालाय, बाकीची व्यवस्था काय होते. तेव्हा त्यात दिलं गेलेलं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे, जरा ऐका.
पण मग राहायचं कुठे, खायचं कुठे?
खायचं काय आमच्या शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं.
पण मग राहायचं कुठे, खायचं कुठे?
खायचं काय आमच्या शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं.
पण मग राहायचं कुठे, खायचं कुठे?
खायचं काय आमच्या शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं.
ऐकलं? शिंदे साहेबांनी व्यवस्था केली आहे, शिंदे साहेबांनी व्यवस्था केली आहे म्हणजे काय?
आणि हे सांगत असताना बाजूची बाई तिला गप्प करते. ते दृश्य जरा ऐका, बघा जरा पुन्हा एकदा.
पण मग राहायचं कुठे, खायचं कुठे?
खायचं काय आमच्या शिंदे साहेबांनी जरा आम्हाला हॉटेलला दिलं होतं, दिलं होतं, दिलं होतं.
पाहिलं? यात काय कळतं आपल्याला की शिंदे साहेबांनी व्यवस्था केली आहे हे सांगायचं नाहीये, शिंदे साहेब व्यवस्था करणार आहेत. खरं तर एकनाथ शिंदेचं कौतुक आहे या विषयामध्ये की आलेल्या आपल्या समाजातील भगिनींची व्यवस्था तिथे उत्तम पद्धतीनं करून त्याचं नावही समोर येणार नाही याची व्यवस्था एकनाथ शिंदे बघतायत, हे त्यांचं कौतुक आहे. म्हणजे भलेही आपल्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांवर आरोप होत असतील तरीही शिंदे ते करून आपल्या आप्तस्वकीयांची सोय करतायत, ह्या कौतुकाचाच भाग म्हणायला हवा की. म्हणून मी कोणत्या निष्कर्षावर येत नाहीये, फक्त जे जे घडतंय ते ते आपल्या समोर दाखवतोय, बाकी काही नाही. जे दिसतंय, जे समजतंय ते आपल्या समोर दाखवतोय, बाकी बघावं, आपणच निर्णयावर यावं आणि आपणच ठरवावं, बाकी काय. नमस्कार.